नमस्कार, मी Ganesh Sapkal आणि गावकऱ्यांसाठी काही तरुण जे असतात त्या तरुणांना शेतीचं विषयी जे ज्ञान असतं, त्यानंतर दुसरा एक धंदा तो करू शकतो ट्रॅक्टरचा. ट्रॅक्टरमध्ये आज जर बघितलं तर गव्हर्नमेंट जे आहे बँका लोन देऊन अतिशय 50 ते 1 लाखावर ट्रॅक्टर तुम्ही घेऊ शकता आणि लोनच्या हप्त्याने तुम्ही फेडू शकतात. तुम्ही बघत असाल की ट्रॅक्टरचं जर बघितलं, एक एकराला 1500 रुपये घेतले जातात नांगरणीचे, त्यानंतर 700 ते 800 रुपये रोटरचे घेतले जातात एकराला आणि 100 ते 150 रुपये मजुरी जाते. म्हणजे अशी 500 ते 550 ते 600 रुपये खर्च जातो. ते गेल्यानंतर एका एकराला 800 रुपये मिळतात. अशा पद्धती जर तुम्ही रोज 5 एकर जर जमीन नांगरली तर रोजचे 4000 रुपये निघतात आणि जर एक महिना जर ते कंटिन्यू जर केलं तर 1 ते 1.25 लाख रुपये त्यामध्ये मिळलं जातं. त्यानंतर त्या एक ते त्या 30 दिवसामध्ये जी नांगरणी केली जाते त्याचं जर तुम्ही रोटर केलं तर रोटरला एका एकराला 200 रुपये खर्च लागतो, 500 रुपये, 450 ते 500 रुपये मिळतात. तर अशा पद्धतीने तुम्ही एका महिन्याला 1 ते 1.5 महिन्यामध्ये 1.5 ते 1.75 लाख रुपये कमवू शकतात. असा हा रोजगार आहे आणि त्यामध्ये ट्रॅक्टर हे अतिशय चांगलं आहे. जर करणाऱ्याची दानत असेल तर ट्रॅक्टर हा उद्योग अतिशय चांगला आहे. या तरुणांसाठी एक नवीन संधी आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा आणि लवकरात लवकर ट्रॅक्टर घेऊन अशा पद्धतीचे नांगर वगैरे इतर काही गोष्टी आहेत ते करायला सुरुवात करा. जय हिंद, वंदे मातरम.